Guys, welcome to my vlog. तर स्वागत आहे तुमचा माझ्या युट्यूब चॅनलवरती, म्हणजे माझ्या ना भावाच्या युट्यूब चॅनलवरती. तर भावा कसा आहेस?
मस्त, एकदम मस्त.
तर आम्ही आलेलो आहेत लोणावळ्यामध्ये. तर असंच मूड झाला, सगळे बसलो होतो, तर आम्ही सगळे निघलो फिरायला. तुम्ही बघू शकता मी काय चेस्ट पोचलेलो आहे वरती. तर अनुज भाऊ पाटे आहे, प्रणय आलेला आहे, बापू नाही यश सुद्धा आहे. आपण जाणार आहेत आता टायगर पॉईंटला. तर कसा दिसतोय मी पहिले कमेंट करून सांगा, आणि पोरींना आवडलं तर मी कमेंट केलं तर मी I D पण मेन्शन करेल माझ्या ह्याच्यात आयुषला सांगून. चला भेटूया डायरेक्ट टायगर पॉईंटला. भावानो, त्या दिवशी एकवेरला जाताना खूप साऱ्या गाड्या इथं क्लच प्लेट गेल्या होत्या म्हणून इथं बंद पडल्या होत्या. आमची एमोल अमोल एमगरची पण गाडी इथंच बंद पडली होती. तुम्हाला तुम्ही नव्हतं
आपण होतो.
तर भावानं चाललंय म्हणजे गेल्यासारखा कोणीतरी बघितलं पाहिजे.
गेला काय?
तर काय सांगू, दिसायला भारी आहे ना. हे बघा काय करतात बघा, कुछ काम धंदा नहीं है इनको.
आपण काम करतो.
अरे काम ही कर रहे हैं ना. नहीं, मैं बिन कामी हूं ना इसलिए.
संध्याकाळी बोलायला
संदेश भाईचा कॉल आलाय, भावाचा वाढदिवस आहे, तर भावाला विश करतो. आमच्या काकांची गाडी बघू शकता. <laughs> काका गेलेला आहेत, काकाने आम्हाला बघितलं नाही. आमच्या ह्याच्यात एक माणूस जास्त भरला आम्ही बघू शकता.
पोलीस होता का?
व पोलीस काका होते आपले.
अरे मी कॉल बोलतो.
हे बघा अनुजच्या आजोबाची गाडी.
अरे ते असती आता काय
काय बोलणार, आजोबाला नसते अक्कल टाकली खुद.
आपल्या इथं बोलते आपल्याला नाही इथं.
हमारे जमाने में ऐसी गाड़ी नहीं थी. हमारे जमाने में दिखा दो कैसी गाड़ी थी आपको.
हे कर इथं अडवलं ना, इथं अडवलं ना आपल्याला.
हाँ, हमारे जमाने में इसकी गाड़ी थी, इसकी ये देखो
हे बघ, आवड इथं अडवलं ना.
इथं पोलीस होते.
इसकी गा, इसकी गाड़ी थी.
हा, हे बघ दुकानाची.
और भावानो पाय हे बघा आहेत.
आई येतच बघ, आई येतच बघ. फोन घाल की, फोन घाल की, फोन घाल की.
काय नाही काय नाही बोलणार. सेल्फी
हे पण लावडी आहे.
त्याला धरलाय.
सेल्फी घेतात. मला बोलत होतं सेल्फी घेण्यासाठी, पण मी गेलो नाही. मला फोन केला त्यांनी, कारण तू येतोय का म्हणून.
गाडी का इन्शुरन्स नाही गाईज.
आणि आमच्या गाडीचा इन्शुरन्स नाही आहे त्यात, तो फायदाच नाही भावना त्याचा.
मोबाईल लावणार नाही.
गरीब गरिबी.
गरिबी.
गाडी
क्या दिन देखने पड रहे, इन्शुरन्स नाही आहे गाडी का.
बघ, एवढा काय झुम करतो येडा आहे तू?
अरे जवळ घेतो
हा नाही तोंडाजवळ आणतो.
ठीक आहे.
शादी की गाडी.
थंडा डिफेंडर गेली भावांनो.
डिफेंड.
त्या गाडीवर डिफेंड आहे म्हणजे सगळ्या माणसांचा
लोक हसतील, लोक हसले काय डिफेंड काय.
डिफेंडर. काय मी चुकीचा काय बोलतोय?
बरं बोला ना तू, तो काही चुकला.
मी चुकीचा काय बोलतच नाही भावांनो. हिंदी मराठी सगळ्या भाषा मिक्स बोलतोय मी,
हिंदी मराठी मातृभाषा.
आणि जास्त फेवरेट आगरी भाषा.
बोल ना मग.
अरे येतंय मला थोडी थोडी, पण मी बोलत नाही जास्त. म्हणजे कसं माहिती आहे का, चुकलो विकलो शब्द थोडंसं मग थोडा डबल प्रॉब्लेम होणार, त्यामुळे मी बोलतच नाही, मी सोडूनच दिलाय बोलणं. पण बोलतोय मी कधी कधी. तर भेटूया आपण भावांना पुढे. चला भावांनो, आपण ती लोणावळ्यामधली गाडीची स्टोरी जर सगळ्यांनी ऐकली असेल तर आपण तिला आज बघून जाणार आहेत.
कोणती करण?
अरे कुठली गाडी होती काय माहिती नाही, पण हा तीच ती काहीतरी भूताचा सीन आहे त्याच्यात.
रोल्स रॉयस.
आपण ती बघून जाऊया आज गाडी, कारण की ती गाडीचा सीनला ऐकलं. अरे इकडून आमचं इकडून
इकडून जायला पाहिजे होतं खरं.
स्टॉप काढलाय ना, गर्दी असेल तर टोल सोडतात.
तर बघूया आपण ती गाडी.
कारण की एवढा फेरा मारलो ती गाडी अजून एकदा पण नाही बघितली इकडं. पण आता बघितली पाहिजे मला असं वाटतंय.
आयुष्या विला.
आयुष्याला तर ती स्टोरी सांगत नाही. आप यूट्यूब पे सर्च कर लेना, गूगल पे जाके.
नाम नहीं लूंगा.
चुकलो अरे, बरोबर आहे बरोबर आहे, मी चुकत
बरोबर बरोबर.
आप गूगल कर लेना.
नाही कधी.
नहीं नहीं, आप गूगल कर लेना, मैं
पे जाके
हाँ हाँ, मैं आप गूगल कर लेना, मैं नाम ले लूंगा.
नाम नहीं लूंगा.
तो एक कार जैसी कोई चीज़ ही नहीं होती है. घर वाले इंजेक्शन दे देते हैं, इंजेक्शन देते हैं भाई, खाना खिलाते.
ये डब्बा होता है, ये प्लास्टिक का डब्बा होता है खाली.
हाँ वही ये प्लास्टिक का डब्बा होता है. और घर से निकलने के बाद वो जो घर वाले चाबी देते हैं ना, वो हम नशे में रहते हैं, क्योंकि हमें जो खाना खिलाया जाता है ना उसमें नशा डाली रहती है.
टॅक्सीवाला असेल हो मागचा.
आप गूगल कर लेना, मैं आपको नाम नहीं बताऊंगा.
कोणती गाडी?
ए
एक बंदा था आयुष नाम का, जो उसको नशा ही नहीं हुआ उस दिन, तो उसका लगा उसको लगा वो गाड़ी में बैठा है, पर वो गाड़ी में नहीं, वो डब्बे में बैठा था.
नेक्स्ट झोन आहे, नेक्स्ट झोन.
क्या बोलेंगे अभी उसको, आप गूगल कर लेना, जाने दो चलो.
एक जण आहे. दो मिनिट ना बस.
त्या रोडला आपण आलेलो आहे आणि आहे समोरच आहे, तुम्हाला दाखवतोय मी ती, बघून घ्या सगळ्यांनी.
ती तर असतं.
हे बघा
असते का थोडी? इथंच आहे कॅप्टन सोडलं.
इथंच आहे.
इथंच
हा ना, मला दाखव, मला दिसत नाही मला. अरे आरसा दिसत नाही.
आरतीला पण आता
थोडं पुढं
उतरल्या उतरल्या एकविरा माऊलीचं दर्शन झालं, तुम्ही बघू शकता, खूपच छान. आता भूतका भूताचा बाप पण होते तरी आम्हाला अडवणार नाही. काय भावानो, आता एकविराचं दर्शन झालं, भूतका भूताचा बाप बरोबर आहे. तर भावांनो त्या जागेवरती आम्ही आलेलो आहे.
आहे का
तीच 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 जागा, आज तो बंगला. आणि बापूच्यातला हिंमत आले आज, बघू शकता तुम्ही, पुढे पुढे चालला निसता. हम्म ही बघा, हीच ती गाडी माझी, म्हणजे अशी ना ती गाडी बंद आहे पण बघूनच माझी फाटले डायरेक्ट. शपथ आई शपथ, डायरेक्ट हात कापते वा, कारण की शपथ लय लय भीती वाटते.
लोगो बिगो करून नेला डायरेक्ट.
आता बांगला
आतमध्ये बंगला बघू शकता, ह्योच तो घर.
बोल ना.
आतमध्ये जात नाहीत भावांनो, पण जी गाडी दिसते ना तिने कोण पण घाबरल, लय डेंजर. आणि सगळा पॅक केलाय, पहिले आधी जायला जागा तरी होती पण आता पॅक केलाय. बघू
गाडी कसली भारी बा.
ते तिथं बघ एक मॉत आहे, मॉत. <laughs> पोर्शे या गाडीतच रेप केला का रे?
गाडी बघू शकता. आणि हे बघा तसं काय
स्नॅप घेतो स्नॅप.
तसं काय कुठलं प्राणी ठेवला त्याने बघायला आला असाल, आता काय बोलू शकत नाही.
स्नॅप काढतो मला एक.
घे.
आणि भावानो, आम्ही एक सीन बघितला, इथं हॉटेल आहे, तो पण सुद्धा बंद पडलाय. माहिती नाही काय विषय आहे. आणि माझ्यातलं हिंमत आहे, मी स्वतः घराच्या आत गेलो पण व्हिडिओ नाही घेतली, कारण की त्यांनी अलाव नाही केलं मला. काय आवडा तर तुम्हाला दाखवलं असतं.
बरोबर आहे.
चला आई माऊली, जाऊ जाऊ जाऊ. चला आता या ठिकाणी आपण जाऊ. ए थांब थांब,
थांब ना, तिकडे बघ ना.
अरे वेट रे, गाडीमध्ये म्हणून फिरून घेतो.
हा निघाल ना
बसलं का?
बस. ए पुढे या ना, पुढे या, पुढे
पुढे पुढे पुढे
का
पुढे दारा दारा गाडी. ओके निघली.
बस म्हणा ना.
आपण निघलेलो आहे आणि आता डायरेक्ट जाणार आहे टायगर पॉइंटला.
ए बघ थोडी बंद कर थोडी.
टायगर पॉइंटला लय भारी भारी पोरी नाही रे बाबा, खाण्याच्या गोष्टी आहेत.
पोरी आहेत का?
तुमच्या पोरीन पोरी शिरू मला काय डोक्यात चालत नाही का रे?
हा, करणला फोन लाव.
अरे काय पोरी, मित्रांबरोबर फिरा ना. काय रे भावांनो, एकनिष्ठ फक्त मित्र.
एकनिष्ठ एकनिष्ठ राहा.
बीडच नाही मला
काय आहे भावांनो, पोरी पोरी काय पोरी सांगा तुम्ही.
गर्लफ्रेंड पण
सगळं पाठवलं बेबी.
आलेलो आहे भावांनो आता, चल जाऊ दे.
मला लागले भूक.
बंटी को लोगे बुक,
बोल ना खरं ना. आजचा
जेवलोच नाही रे.
बंटी की माँ की चूत.
आयुषचा ब्लॉग मी हे करणार.
आयुष आज आयुष बोलतो मला व्हिडिओ नाही करायचे आहे, म्हणजे तू कर बोलतो कर. मी पुण्यावरून आलो असतं तू कर, पण भावा बोललो ठीक आहे तुझ्या आडी काय पण. आणि हे बघा हे बघा हे बघा यांच्यावर कशी मध्ये येतात ना, यांना मी एवढंच सांगतो, असं करू नका, मनाला लय वाईट होत आम्हाला.
ठीक आहे, सिग्नल लागला.
आपण बघायला पण येत रे, मागं पण लागलेलं इथं.
येऊ लागलाच असतो रे.
भावानो
उघडत पण नाही आणि लवकर.
पडला फाटक इथे, झाली येल.
इथे ट्रॅफिक झालं ना लय बेकार. ए
भावानो अर्धा तास झाला इथं थांबलो, तुम्ही बघू शकता.
मोइस नो नेक्स्ट.
काय रे भावा, काय करायचं आता?
आणि ते बोल काहीतरी, काय बोलायचं?
नाही काम नाही काय धंदा, फिरायला आलो.
तिकल पड्या आहे.
काय बोलणार, जिथं जाईल तिथं आम्ही दलिंद्री आहेत.
ए मागं ठोकतो तो घेऊन गुरगुर करतो बस.
आयुषला लय मजा आली.
आई उघडलं उघडलं.
उघडला उघडला आहे भावा, दलिंद्री नाही आम्ही, दलिंद्री नाही.
माझं नाव चांगलं आहे म्हणून
अरे अर्धा तास थांबून दलिंद्री कसं ना आपण भावा.
माझं नाव घेतलं गेट खोलला.
पण निघलोय भावनो आमच्या काकाची रिक्षा.
पडेंगे टायगर पॉइंट की ओर.
आमचा चाललाय विचार एक लाईन घ्यायची पटरीची, म्हणजे कसं माहितीये का, मनाली विनालीला जायचं असेल मग आम्ही याच रूटने जायचं डायरेक्ट.
आपली कंपनीमध्ये गाडी
वाव.
म्हणून इकडून जाऊ का?
बकवास नाही मला आता.
हा
म्हातारा पण लँड रोवर घेऊन
म्हणलं इकडून जाऊ. गाली गाली आली जा.
हम्म ही असं का गाडी चालवतोय भेंडी नाही लागायची.
कर छोटी बात कर रे, एवढी मोठी बात आता नको. आपली गाडी लागल वाटतं इथं.
मी आहे ना
तू ये म्हणतो लागल.
तू बसला म्हणून तुझाच भेटणे लागेल.
तू म्हणून भीती
भावांना, माझी की असत ही चुते गिरी हो.
या एवढी भारी गाडी असून तो क्रॉस टाकतोय.
ही चुते बिते नको, त्याने युट्यूब मध्ये बघितलं, चॅनल
एवढी भारी गाडी
येऊन भूताची स्टोरी द्या.
बघितलं वाटलं.
आणि आपले फॅन फॉलोइंग फॅन फॉलोइंग खूप आहेत आपले.
ए आपले फॅन्स वगैरे असतील का? फॅन्स फॉलोइंग खूप आहेत.
ऑफकोर्स आमच्या दादाचा पण चॅनल आहे अमोल पाटील अम्मू नावाचा.
आता गाडीच्या मागे
दादाच्या चॅनल पण सबस्क्राईब करा, मिनी ब्लॉग बनवतो.
आणि अनुज अनुज अनुज
आणि दादाचे म्हणजे सबस्क्रायबर वाढत चाललेला आहे.
सबस्क्राईब सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
सब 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 काय सबर काय वाढत चाललेत बघे.
अनुजच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पाचशे येतो माझे, सहाशे सहाशे.
ए अनुजचं चॅनल काय?
You and me, you and me.
काय म्हणजे काय माहितीये का, आयटम आयटम म्हणजे गर्लफ्रेंड आणि मी.
You and me, तू आणि मी.
ठीक आहे.
काय रांट्या पहिला वेगळा होता ना?
टा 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 टा.
पहिला माझं नाव जय श्रीराम.
एम एच होता काहीतरी.
जय वर वीरू,
त्याचा का?
अं, त्या त्याचाच सबस्क्रायबर जास्त आहे.
जय वर वीरू.
आम्ही
नो, आपण पोहोचलेलो आहे, म्हणजे अजून थोडासा लांब राहिला, जास्त पण नाही. आणि सनसेट बघायला आलो आणि अजून सूर्य बघा कुठे आहे, दिसत पण नाही बाईले.
सूर्य मावळला नाही का?
मावलला नाही, मावलला नाही, बरोबर. पुण्याला राहून शिकला भाव, भाव शिकला, पुण्याला राहून काहीतरी शिकलाय. ठीक आहे, चला आपण जाऊया पुढे.
चलो ठीक आहे, ठीक
सुधरा रे सुधरा भावांना सुधरा. आपल्या वयाची पोरं कुठं चालल्यात ना, आपण कुठं चाललोय? टायगर पॉइंटला. मग चला भेटूया पुढे.
कोंबडा लावलाय काय?
बघू शकता तुम्ही इथे काय आहे,
काय?
का
एअरफोर्स सगळे
एअरफोर्स बोल.
का रे
हत्यार इथंच होतात. आणि पबजीचा तुम्ही बघू शकता, हे बघा
एअरफोर्स
बोल ना का?
आहे का पबजी मध्ये आहे ना,
मिलिटरी बेस आहे, मिलिटरी बेस. हा का बोल ना.
पोचुंगीच्या बाजूला आहेत ना ते बॅगा लावलेल्या आहेत ना, पिशव्या भरलेल्या आहेत तेच आहे.
हॅलो हॅलो
मिलिटरी बीच आहे.
हा का?
हॅलो,
बरोबर आहे.
आयुषला सगळा माहिती आहे, तो फिरतो ना इकडं, म्हणजे त्याचा म्हणजे येणं जाणं इकडेच असतो.
नदी नदी टच आहे का रिसॉर्ट?
रिच आहे ना एकदम.
अरे नदी टच रिसॉर्ट आहे ना तो नक्की.
भावाचा यावर चालू आहे, भावाची यावर चालू आहे ती, भावाकडे पैसा येणार आहे.
पेज नदी, पेज नदी, पेज नदी. हा करतो करतो.
तर आम्ही पोहोचलेलो आहे आणि काय वातावरण आहे गरमीचा, काय वाटतंय बरं.
व्हॉट्सअप कॉल करा ना. होय, फक्त पेज नदी पाहिजे का, दुसरी नको.
जटदिया तोराने. सगळ्यांच्या ग्रुपमध्ये एक असा माणूस असतो तो हम्म, बोलू शकत नाही.
मग चल तिथे झाडे बघ ना आतमध्ये. बापू करण कोणी सोडली
काय माहित काय इथं थांबू ना आंट्या.
त्याला सांग इथं. Scene wow, nice scene.
तर तुम्हाला तो तो आतमध्ये टाक, टाक आतमध्ये टाक ना, टाक ना,
ते गाड्या बिड्या तिथं.
टाक.
आणि ते नेटवर्क पुन्हा
या पोलीसवाला बा, या पोलीसवाला.
काय नाही.
कुठे आहेत? तर गाईज आता आम्ही चाललोय फिरायला इथेच.
जे मध्ये फिरवलं आहे तिथं, जे मध्ये फिरलो तेव्हा कपल्स.
नांदगाव साईडचा झाला ना आज. हा, मग त्याच्याच कामात होतो आज. तर साहेबाला लोणावळ्याला जाऊन येऊ मग.
छेड़ो हमें हम सताए हुए हैं, न छेड़ो हमें हम सताए हुए हैं, बहुत जख्म सीने पे खाए हुए हैं.
भावांनो, आम्ही आताशी उतरलेलो आहे, म्हणजे कर्जतला आलेलो आहे आताशी. तर बघू शकता, तर आता घरी चाललेलो आहे रिटर्न.
दमलोय.
तर भाऊ माझा ऐकत नाही, काटाने तरतर तरतर करतोय. तर भावाची गाडी काही शंभरच्या खाली जात नाही, नुसतं पलवतोय भाई. काय झालं काय माहित भाईला, नुसतं ओव्हरटेक वर ओव्हरटेक मारतोय. ट्रक बी काहीच बघत नाही. म्हणजे समजा गेलो नीट तर गेलो, हा ब्लॉग पडेल, नाही गेलो तर समजा हा ब्लॉग आलाच नाही. काय आयुष?
बरोबर आहे.
मारायची मारायची.
चला, आता भेटलो डायरेक्ट. मग चोरी काय कामाची रे, बापूचा शब्द म्हणजे पॉइंटर असतो आमच्या.
बापू ते बिडीचा.
भावना घरी नाही जायचं वाटतंय.